मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन सर्वांना म्हणते, अजून त्या दोघांची सत्यनारायणाची पूजा झाली नाही, ते दोघे एकत्र राहू शकत नाही, जा विशाखा पटकन आणि त्यांना बोलवून घेऊन ये. त्यावेळी विशाखा आता लगेच जायला निघते तेव्हा अनिरुद्ध तिला अडवतो आणि म्हणतो, अजिबात तिकडे जायचं नाही. त्यावेळी कांचन आता अनघाला सांगते, अनघा तू जा आणि त्या दोघांना बोलवून घेऊन ये. त्यावेळी अनघा आता ठीक आहे असं म्हणते तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, नाही अनघा जायचं. घरातील सर्वजण आता तिला इशारा करू लागतात, नको जाऊस म्हणून. मग आता अनघा देखील म्हणते, हो आजी मी नाही जाऊ शकत तिकडे, कारण ते दोघेही आता आराम करतायत ना, मग मी कशी जाणार. त्यावेळी कांचन म्हणते, त्या दोघांना सांग आराम करायचा असेल ना तर हॉलमध्ये येऊन करा म्हणावं. तेव्हा सगळेजण आता डोक्यालाच हात लावतात. तसंच तेथे आता आरोही आणि यश हे दोघेही येतात. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, बघ आलेत ते दोघे. तेव्हा कांचन म्हणते, काय गं आरोही, यशचा हा उखाणा खूपच मनावर घेतल्यासारखा वाटतोय. त्यावेळी काय आजी तू काय बोलतेस असं यश म्हणतो. ते दोघेही आता लाजू लागतात. त्यानंतर कांचन म्हणते, अरे तुला काही कळतं की नाही, या घरातल्या पद्धती तुला माहीत नाही का? जोपर्यंत सत्यनारायणाची पूजा होत नाही पर्यंत हनीमून नाही आणि काही नाही. त्यावेळी आरोही लाजतच हो असं म्हणते. त्यानंतर आता संजना म्हणते की मस्त झालं लग्न, सगळं अगदी छान पार पाडलं, हो की नाही गं अरुंधती? अरुंधती म्हणते, हो ना, सगळं अगदी आनंदात पार पाडले. त्यावेळी संजना म्हणते, चला मग तू सगळ्या जबाबदाऱ्यांमधून आता कायमची मोकळी झालीस. त्यावेळी कांचन म्हणते, लगेच कशी जबाबदारी संपेन, आता कुठे त्या दोघांचं लग्न झालंय, त्या दोघांचा संसार एकदा का सुरळीत चालू झाला मग अरुंधतीची जबाबदारी संपेन. तेव्हा संजना म्हणते, तसं नाही आई, अहो त्या दोघांचं लग्न मी लावलंय ना, तर मी आता आरोहीची सासू झाले, तिनेच मला सर्व काही विचारून केलं पाहिजे. त्यावेळी कांचन म्हणते, मी अजून जिवंत आहे, तू नकोस काळजी करू कसली. तेव्हा आता संजना म्हणते, आई अहो असं कुठे, तुमचं आता वय झालं आणि अजून एक गोष्ट, अनिरुद्धने आणि मी त्या दोघांचं लग्न लावले म्हटल्यावर त्यांच्या संसाराची जबाबदारी आता आमच्यावरच. आता आरोहीची सासू मी असून तिची जबाबदारी माझीच आहे असं संजना सारखी सारखी म्हणत असते आणि अरुंधतीला विचारते, हो की नाही गं अरुंधती, तूच माझ्यावर ही जबाबदारी सोपवली ना? अरुंधती म्हणते, हो तुझ्यावरच सोपवली. आता खोचकपणे संजना पुन्हा पटकन बोलून जाते की कधी निघतेस मग तू? तेव्हा सर्वजण तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. मग आता संजना म्हणते, काय अगं अरुंधती, किती तू विसरतेस सगळं काही. मागे तू तर म्हणाली होती ना यशचं लग्न झाल्यानंतर मी जाणार आहे, मग आता अशी माघार का घेतेस? आता सर्वजण संजनाकडे खूप रागामध्ये पाहू लागतात. त्यानंतर ती बोलायची थांबतच नाही. ती म्हणते, कुठे जावं हा प्रश्न पडलाय का तुला? बरं ठीक आहे, तू काळजी करू नकोस, तू आजची रात्र इथेच राहा, उद्या अनिरुद्ध तुला तुझ्या माहेरी सोडेन. मुद्दामच ती अनिरुद्धला विचारत असते, काय रे अनिरुद्ध, अरुंधतीला उद्या लवकरात लवकर तू सकाळी तिच्या माहेरी सोडव, म्हणजे तिथून तिला कुठे जायचं ती तिचं ठरवेल, लवकरात लवकर सोडशील ना, असं ती अनिरुद्धला विचारते. तो रागातच म्हणतो, संजना बस झालं. आता संजना पुन्हा एकदा अरुंधतीला म्हणते, शब्द अजिबात फिरवायचा नाही हा, लवकरात लवकर निघायचं. त्यावेळी आता कांचन रागातच म्हणते, संजना अरुंधती इथून कुठेही जाणार नाही. अरुंधती म्हणते, नाही आई मला जावं लागेल. कांचन म्हणते, सत्यनारायणाची पूजा अजून व्हायची आहे. पुढे आता संजना म्हणते, म्हणजे अरुंधती कायमची इथेच राहणार का? कांचन आणि तिच्यामध्ये आता अरुंधतीवरून खूप वाद होतात. आता कांचन म्हणते, अरुंधती बरोबर बोलू नकोस तू संजना, माझ्याबरोबर बोल, कारण हे घर माझं आहे, तिने इथं राहायचं की नाही हा सर्वस्वी निर्णय माझा असणार आहे. हवं असेल ना तर तू हे घर सोडून जा, अशी धमकीच कांचन संजनाला देते. तेव्हा संजना म्हणते, आई तुम्हाला पण चांगलंच माहीत आहे की मी हे घर सोडून कधीही जाऊ शकत नाही. आता अरुंधतीने शब्द सर्वांना दिला होता की यशचं लग्न झाल्यानंतर ती इथून जाणार म्हणून, मग ती तिचा शब्द कधी मोडत नाही हे मला माहिती आहे. हेच मला तुम्हाला दाखवून द्यायचं आहे की अरुंधती कधी शब्द अजिबात मागे फिरवत नाही. पण पहा ना, आता अरुंधती घर सोडून जायचं नावच काढत नाहीये. ही कायमच देशमुखांच्या घराला चिटकून असते, म्हणूनच आशुतोष नेहमी हिच्यावर या कारणावरून चिडायचे. त्यावेळी अरुंधतीला आता मोठा धक्काच बसतो की संजना अशी खोटं का सांगतीये. मग आता संजना म्हणते, हेच मला तुम्हाला दाखवून द्यायचंय की अरुंधती हे घर सोडायला तयारच नाही. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, संजना बस झालं, तू आता पुन्हा पुन्हा अरुंधतीचा विषय काढायचा नाही, तिला जेव्हा जायचं असेल ती तेव्हा या घरातून जाईन. त्यानंतर नितीन म्हणतो, बरं आजी आप्पा मी निघतो, कारण मला जायला मग उशीर होईल. तेव्हा अहो संध्याकाळचा चहा तर घेऊन जा, असं आता आप्पा म्हणतात. नितीन म्हणतो, नाही मी घेतो नंतर चहा बाहेर. त्यावेळी आता तो जायला निघतो आणि अरुंधतीला म्हणतो, अरुंधती मी निघतो, पण उद्या तुला ऑफिसला यायला जमेल का? जी पॉलिसी आहे ना ती क्लेम करायची आहे आणि तुझ्या सह्या पाहिजेत. तेव्हा अरुंधती म्हणते, मला कोणतेही पैसे नको आहेत, मी तुम्हाला सांगितलं ना नितीन. नितीन म्हणतो, असं करता येणार नाही, अगं आशूने तुझी ती तरतूद करून ठेवली आहे. तेव्हा ठीक आहे, उद्या मी ऑफिसमध्ये येते, मग आपण बोलूयात, असं आता अरुंधती म्हणते. त्यानंतर आता आरोही म्हणते, आजी मी जरा समोरच्या घरात जाऊन येऊ का, माझं थोडं सामान आहे ते मला आणायचं आहे. तेव्हा ठीक आहे, पण तिन्ही सांजेच्या आतमध्ये ये, कारण तुझ्या हातात हिरवा चुडा आहे, असं आता कांचन म्हणते. त्यावेळी आता यश म्हणतो, चल मी येतो तुझ्या मदतीला. त्यावेळी आता यशगंधार अजिबात कुठे जायचं नाही हां, आप्पा म्हणतात. मग आता कांचन म्हणते, यश मी तुला सांगितलं ना सत्यनारायणाची पूजा झाल्याशिवाय कुठेही तू तिच्याबरोबर जायचं नाही किंवा एकत्र राहायचं नाही म्हणून. तेव्हा घरातील सगळेजण आता हसू लागतात.
त्यावेळी आता आरोही म्हणते, मी फक्त याला मदतीसाठी घेऊन जातीये, मग आता अनघा येईल ना तुझ्या मदतीसाठी, असं कांचन आरोहीला म्हणते. आरोही म्हणते, काय आजी? मग आता कांचन म्हणते, नाही, मी तुम्हाला एकदा सांगितलं ना तोच माझा शब्द अंतिम असणार. त्यानंतर यश आणि आरोही आता एकमेकांना इशारा करत असतात. तेव्हा कांचन म्हणते, काय चाललंय काय तुमचं? यश तुला दमायला झालं आहे ना, तू जा वर आणि पड बघू, तेव्हा भेटू आपण, असं म्हणून यश हा रूममध्ये जातो. संजना म्हणते, मला सुद्धा खूप दमायला झालं आहे, मी पण जाऊन वर आता पडते, कारण आज आरोही आणि यशचं लग्न मी आणि अनिरुद्धने लावलंय ना म्हणून. कांचन म्हणते, जसा तू दहा माणसांचा स्वयंपाकच केला आहे. संजना म्हणते, अरुंधती होती ना स्वयंपाक करण्यासाठी, अहो ते विधी वगैरे केले म्हणून मला दमल्यासारखं झालंय. कांचन म्हणते, नुसता नटापटा केला आणि इथे येऊन बसली. मग आता संजना म्हणते, त्यासाठी ही एनर्जी जातेच की नाही, मला खूप थकायला झालंय बाबा, आता मी तुमचा रूल फॉलो करणार आहे बरं का आई. त्यावेळी कांचन म्हणते, कोणता रूल? तेव्हा संजना म्हणते, तुम्ही कशा एका जागी बसता आणि सुनांना ऑर्डर सोडता, मी माझ्या सुनेकडून म्हणजे आरोहीकडून सर्व कामं करून घेणार आहे. त्यावेळी कांचन म्हणते, काय खूळ डोक्यात घेतलंय काय माहीत. संजना म्हणते, नको आई मी आता जाते, असं म्हणून ती आता रूममध्ये जाते. त्यावेळी आता कांचन म्हणते, अनिरुद्ध या बाईला लवकर आवर घाल, कारण काय नवीन खूळ डोक्यात घेते आणि रोज तमाशा करत बसते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, चार दिवस सुनसून करेल आणि पाचव्या दिवशी गप्प बसेल. आदर्श सून होण्याचं नाटक किती दिवस केलं? दोन दिवस केलं आणि तिसऱ्या दिवशी गप्प बसली. तसंच आत्ताही. आता कांचन ही अनिरुद्ध समोर अरुंधतीचं कौतुक करत म्हणते, ही बिचारी सकाळपासून राब राब राबते तरीही तोंडातून एक शब्दसुद्धा हिने काढला नाही. अरे एवढ्या माणसांचा स्वयंपाक करायचं काही चेष्टा आहे का? अरुंधती म्हणते, आई मला सवय आहे या गोष्टीची. मग आता कांचन म्हणते, जा जाऊन वर पड. तेव्हा विशाखा म्हणते, आई मलाही आराम करायचा आहे, कारण संध्याकाळी मला निघायचं आहे. मीनू आणि केदार नाही येत ना, मग माझ्या सासूंना माझी खूप आठवण येते. त्यावेळी आता कांचन म्हणते, अगं आली तर चार दिवस माहेरी राहा. पण आता विशाखा म्हणते, नाही आई मी नाही राहू शकत आता. अरुंधती म्हणते, आई जाऊ द्यात तिला, कारण सासू जर आईसारखी माया प्रेम करत असेल तर माहेरी बायकांचा पाय जास्त काळ टिकत नाही. कांचन म्हणते, हो बरोबरच आहे तुझं. अरुंधती म्हणते, मी सुद्धा जास्त दिवस माहेरी राहिले नाही, तुम्हाला तर माहीत असेल ना. कांचन म्हणते, हो ना बाळा. इकडे आता आरोही तिचं सर्व सामान घेते. अनघाला म्हणते, अनघा हे घर सोडून जाताना खरंच मला खूप त्रास होतोय. अनघा म्हणते, अगं घरालाही भावना असतात. त्यावेळी आता एखादी मुलगी जेव्हा माहेरहून सासरी जाते तेव्हा तिला कसं वाटत असेल तसं मला आत्ता वाटतंय, कारण खूप कमी दिवस मी या घरात राहिले, परंतु या घराचा मला एवढा छान लळा लागलाय ना की हे घर सोडावंसं वाटत नाही. सांगू का अनघा, आज खरी माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात होतीये. मला तर सगळं अनोळखी वाटतंय. अजून एक सांगू का, यशसुद्धा कधी कधी मला असा अनोळखी वाटतो. अनघा म्हणते, काय बोलतेस तू? यशला पूर्णपणे ओळखते म्हणूनच त्या भरोशावर तू त्याच्याबरोबर लग्न केलंस ना. मग आता ती म्हणते, तसं नाही आहे, माझं यशवर खरंच खूप प्रेम आहे, परंतु मला खरंच कधी कधी खूप भीती वाटते, कारण यश अजूनही पूर्णपणे गौरीला विसरू शकला नाही आहे. तुला असं जाणवलं आहे का कधी? तेव्हा अनघा म्हणते, नाही, मला असं कधी जाणवलं नाही. त्यावेळी आरोही म्हणते, अजून एक सांगते, खरंच यश ना एवढा हळवा आहे ना की गौरी त्याच्या अजूनही मनातून गेली नाही, त्याच्या बोलण्यातून असं कधी कधी वाटतं आणि त्याचीच सर्वात जास्त मला भीती वाटते. मी गौरीसारखी होऊ शकेल ना गं? मग आता अनघा म्हणते, गौरीसारखं होण्याची तुला गरज नाही आहे, कारण तू आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरातील सर्वांमध्ये आणि यशच्या मनामध्ये एक स्वतंत्र अशी स्वतःची जागा निर्माण केली आहे, फक्त ती टिकवण्याचा प्रयत्न कर. पुढे आता अनघा तिला समजावू लागते, यश खरंच खूप चांगला मुलगा आहे, तू यशवर फक्त विश्वास ठेव, तो तर माझा चांगला मित्र आहे. तेव्हा आता आरोही म्हणते, तो नेहमी तुझ्याबद्दल मला सांगत असतो, तू यशला जरा समजवशील का? अनघा म्हणते, हो नक्कीच मी समजावेन, तू काळजी करू नकोस, फक्त तू तुझी जागा टिकवण्याचा नेहमी प्रयत्न कर. आरोही म्हणते, तो तर मी शंभर टक्के करणारच आहे, परंतु मला घरातील सर्वांच्या आवडीनिवडी एवढ्या माहीत नाही ना, मी एकटी हॉस्टेलमध्ये राहिलेली मुलगी, मला एवढ्या माणसांची सवय नाही आहे. अनघा म्हणते, त्याबद्दल तर तू काळजीच करू नको. अगं जेव्हा मी नवीन या घरात लग्न करून आले ना तेव्हा ताईने आणि यशने मला एवढ्या गोष्टी समजवल्या. अभिची आणि माझी तर सतत भांडणं व्हायची, परंतु हे दोघेही नेहमी आमच्या मदतीला यायचे. जेव्हा जेव्हा अभिमध्ये आणि माझ्यामध्ये खटके उडतील ना तेव्हा यशने नेहमीच मला समजावलं होतं आणि त्यामुळेच मी अभिला जास्त समजायला लागले होते. अभिचा स्वभाव कसा आहे हे यशनेच मला सांगितलं आणि चोवीस तास एकत्र राहिल्यानंतरच एकमेकांचे स्वभाव कळतात, मग थोडे खटके हे उडणारच. अनघा आता आरोहीला समजावते. मग आता आरोही म्हणते, तुझ्याबरोबर बोलून मला थोडं तरी रिलॅक्स वाटलं. तुला समजवायला यश होता, आता मला समजवायला आणि चांगल्या गोष्टी सांगायला तू आहेस म्हटल्यावर काही टेन्शन नाही. पण अनघा, या सगळ्यामध्ये आईंनी इथे राहावं अशी माझी खूप इच्छा आहे गं. म्हणजे त्या इथे असल्यानं सगळं काही अगदी सांभाळून घेतील आणि मलाही खरंच खूप आनंद होईल. त्यावेळी अनघा म्हणते, मलाही तसं वाटतं, पण आपल्याला तिला जास्त आग्रह करून नाही चालणार, कारण तिच्यासाठी हे सगळं काही खूप विचित्र आहे. म्हणजे तिला किती ऑड वाटत असेल ना या घरात राहणं.
इकडे संजना रूममध्ये असते. अनिरुद्ध तेथे जातो तेव्हा संजना पटकन त्याच्याजवळ जात त्याला मिठी मारते आणि म्हणते, मी खूप खुश आहे. त्यावेळी तो म्हणतो, हो मला दिसतंयच ते. तेव्हा ती विचारते, कारण सांग ना. मग आता तो म्हणतो, हो मला माहिती आहे तुझ्या आनंदाचं कारण. ती म्हणते, अरे तुझ्या बाजूला बसण्याचा मान आज मला मिळाला, thank you Aniruddha. हे बघ, मी घरात सिरियसली फक्त कुणाला घेते सांगू का, तुलाच घेते, कारण तू माझ्यासाठी खूप स्पेशल आहेस. मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. त्यावेळी आता तुला जो माझ्याजवळ बसण्याचा हक्क दिला ना तो फक्त अरुंधतीने, त्यामुळे तू तिचे आभार मानायला हवेत असं आता अनिरुद्ध म्हणतो. तेव्हा संजना त्याच्याकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये ईशा म्हणते, अनिश चल आपण समृद्धीमध्ये राहायला जाऊयात, कारण तो खूप मोठा बंगला आहे. त्यावेळी अनिश म्हणतो, मी तुझ्याबरोबर कुठेही येणार नाही, तुला जर माझ्याबरोबर राहायचं असेल तर हे घर विकून मी आता इंदोरला राहायला जाणार आहे, काय करायचं ते तू ठरव. तेव्हा ईशा आता खूपच घाबरते. तर दुसरीकडे अरुंधती आता संजनाला म्हणते, मी इथून कुठेही जाणार नाही, काय करशील? तेव्हा संजनाच्या हातातून आता पाण्याचा ग्लास खाली पडून फुटतो. तेव्हा नवरा बायकोचं नातं हे काचेसारखं असतं, अगं एकदा का त्याला तिडीक गेली तर ते फुटून जातं. जसं तू आमच्या आयुष्यामध्ये आली होती तेव्हा माझं असं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं या ग्लासाप्रमाणे, असं म्हणून संजनाला ती तिची लायकी दाखवून देते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.